करण्याची चांगली संधी होती. या संधीचा उपयोग धुळेकर नागरिकांना कितपत झाला हा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की ही प्रोसेस वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल की असं एकही खातं शिल्लक राहिलेलं नाही. पुन्हा सांगतो, असं एकही खातं शिल्लक राहिलेलं नाही की ज्या खात्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला नाही. अगदी जन्ममृत्यूच्या दाखल्यापासून आपलं सरकार आहे खाली वर या मस्तीमध्ये आणि सत्तेच्या माजामध्ये त्यांनी धुळेकर जनतेची आम्ही प्राथमिक केलेल्या अभ्यासानुसार साधारणतः साडेपाचशे कोटी रुपयाची लूट केली आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये ड्रेनेज पाईपलाईनमध्ये जो दीडशे कोटीचा भ्रष्टाचार झाला तो आम्ही अजून धरलेला नाही. नाही, तो जर धरला तर साधारणतः साडेसातशे कोटी रुपयापर्यंत रक्कम जाईल. सगळ्यात महत्त्वाची जी योजना आहे ते पाणी पुरवठा योजना. पाणी पुरवठा या योजनेबद्दल त्यावेळेच्या विरोधी पक्षनेते लालू नरेंद्र परदेशी आणि मी आम्ही सातत्याने तक्रारी केल्या. हा जो महाराष्ट्र जीवन प्राधिकरण करणं आम्हाला अहवाल प्राप्त झाला, त्या अहवालामध्ये एक चार दोन हजार पंधरा या दिवशी तत्कालीन पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांच्याकडे मी तक्रार केली आणि त्या तक्रारीनुसार मीनाक्षी परांडे, मनीषा परांडे या अधीक्षक अभियंता यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी नेमून त्याचा संबंध चौकशी अहवाल आहे ते आमच्या पुढे आहे. आपला भ्रष्टाचार उघड होऊ नये यासाठी काय केलं त्यांनी त्यांनी या अहवालामध्ये हे जे पान आहे काय याच्यामध्ये म्हटलं आहे, सचिव त्यावेळेचे संजीव कुमार, संतोष कुमार दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध दोषारोप पत्र तयार करून सादर करावे. कोणतेही रिमेडियल रिमेडियल ॲक्शन घ्यायचे असेल तर याप्रमाणे संबंधित अभियंता यांना कळवावे. सध्या एम टी पी स्वयंतत्वाने काम करत आहे आणि हे फौजदारी खटले दाखल करण्याबद्दल मंत्र्यांचे आणि तत्कालीन सचिवांचे आदेश हे पानच गायब केलेले, काढून टाकले.
कारण आम्ही जो महापालिकेकडे अहवालाची प्रत मागितली त्या अहवालाच्या प्रतीमध्ये हे पान नाही, महापालिकेच्या रेकॉर्डमध्ये हे पान नाही. म्हणजे नुसतं नगरपालिका रेकॉर्ड जाऊन त्याची शांतता झालेली नाही, आता रेकॉर्ड नाहीसं करताय. आणि मी आज तुमच्या सगळ्या पत्रकारांच्या समोर सांगतो की भविष्यामध्ये हा भ्रष्टाचार बाहेर येऊ नये यासाठी महानगरपालिका अस्तित्वात असलेले पुरावेसुद्धा जाळून टाकायला मागे पुढे पाहणार. यासाठी आम्ही राज्याचे मुख्य सचिव यांना एक पत्र पाठवणार आहोत की तातडीने हे सगळे रेकॉर्ड ताब्यामध्ये घ्या आणि त्याला सील लावा. हे निर्धावलेले बदमाश आहेत. हा सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी योजनेचे टेंडर दिले एकशे चौतीस चौ सव्वीस कोटी रुपयाला आणि त्याला अदा केले एकशे चौसष्ट कोटी. हे महा आमदारच्या निवडणुकीत पैसे आले ना, हे इथून आले. दुसरा मुद्दा जो आहे तो घरकुल योजनेचा आहे. घरकुल घरकुल योजनेच्या ह्याच्यामध्ये कामामध्ये हे घरकुल पूर्ण झाल्यानंतर पात्र अपात्र ठरवण्याचा अधिकार महापालिकेला आणि म्हाडाला आहे. अशी कुठली यादी तयार न करता जवळजवळ अकराशे ते बाराशे लोकांकडनं प्रत्येकी अकरा हजार रुपये घेतलेल्या पावत्या आमच्याकडे आहेत. विनायक पालचे शिंदे हे तिथे नगरसेवक आहेत, त्यांच्या सह्यांच्या पावत्या आहेत. तुम्हाला आठवत असेल, मी समोर एक पत्रक काढलं होतं, तुमचा भ्रष्टाचार तर जळगावपुढे जळगावचा काहीच नाही, त्यापुढे इतका भयानक भ्रष्टाचार केला आहे. ड्रेनेज कामामध्ये टेंडर काढलं पाचशे एक्क्याण्णव कोटीचं, लार्सन अँड टुब्रो या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीने सदर टेंडर हे आठ टक्के कमी दराने भरलं. निवडणूक सुरू होती, आचारसंहिता होती, कुठलंही नवं काम करताना शक्य नव्हतं. आणि याचं निमित्त साधून चौऱ्याहत्तर दिवसात काम पूर्ण केलं नाही म्हणून लार्सन अँड टुब्रोचं कंपनीचं टेंडर त्यांनी रद्द केलं. आणि जयंती प्रायव्हेट लिमिटेड या अहमदाबादच्या कंपनीला हे टेंडर बारा टक्के जास्त दराने दिलं. भूमिका गटारी योजना चारशे तीस किलोमीटर आहे, गल्ली बोळ सगळं आहे. एवढी लांबी असताना त्यांनी फक्त दोन किलोमीटर एवढेच पैसे जमा केले महापालिका. जिओचे जे पोल लागले आहेत धुळे शहरामध्ये, पोलची संख्या ही एकवीस हजार आहे आणि यांनी फक्त पंचावन्न पोलचे पैसे भरलेले आहेत.
आणि त्या पंचावन्न कोटीच्या जीवावर सगळीकडे गावामध्ये ते केलेले आहे. आता म्हणजे लूट करायला काही त्यांनी मर्यादा ठेवलेली नाही. हा याची मुदत दोन हजार चौदामध्ये संपलेली आहे. या कंपनीला ब्लॅकलिस्टच केलेलं आहे. म्हणजे कचऱ्यामध्ये माती टाकणे, वजन वाढवणे हे तर उद्योग आहेतच, तो एक स्वतंत्र विषय. पण दर महिन्याला पस्तीस लाख रुपये ते अतिरिक्त दिले जातात. आता त्यांनी सांगितलं महापालिका कर्मचारी साफ करणार आहे, महापालिका कर्मचारी साफ करणार नाही, याचा हा दणका आहे. आम्ही याच्याबद्दल मागणी केली अशी, त्याचा कोळसा काय किती उघडा तेवढा काळा पडेल. आम्ही मागणी केली आहे माननीय उच्च न्यायालयाकडे तेही की एक स्वतंत्र कमिटी नेमून या सर्व प्रकरणांची चौकशी करा.
कचरा डेपोचं जे आहे ते एक केमिकल टाकून त्याचं विघटन करण्यासाठी यांनी करोडो रुपये खर्च दाखवलेले आहेत. पण ते काय करतात, रात्रीच्या वेळेला त्या कचऱ्याला आगी लावून टाकतात. दुसऱ्या दिवशी त्याचं ते पन्नास टक्के शंभर टक्के कचरा त्याच्यात नष्ट होतो आणि सांगतात की आम्ही क केमिकल टाकून त्या कचऱ्याचं विघटन केलं आणि त्याचा पैसा सगळे खाऊन जातात.
ही जी आपली माहिती आहे ती अत्यंत बहुमोल आहे. काय म्हणजे मला पण माहीत नव्हतं, पण माझं म्हणणं आहे की तक्रार केली आहे का लेखी? लेखी तक्रार आम्हाला कोर्ट पहिली गोष्ट विचारते, काय तुम्ही लेखी तक्रार केली आहे का?
मी हरित लवादकडे लेखी तक्रार केली.
कोणाकडे असू द्या, त्यांनी विचारलं आम्हाला लेखी तक्रार केली आहे का, असेल तर दाखवा.
हो.
मग दाखवली की त्याची ते दखल घेतात, असा आमचा अनुभव आहे. काय या ह्याच्यातसुद्धा अनेक तक्रारी आम्ही ह्या सातत्याने करत आलेलो आहोत, म्हणून आमचं रिट पिटिशन हे मेन्शनेबल झालेले आहे सातत्याने, नॉनस्टॉप.